हिवाळा चालू झाला आहे. थंडीसाठी आपण आज खास डिंकाचे लाडू करणार आहोत. सर्वात आधी आपण पॅनमध्ये दोनशे ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घालून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत खोबरं आपण भाजून घेऊया. खोबरं छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये दोन चमचे तीळ घालूया. सोनेरी रंग येईपर्यंत तीळ भाजले की प्लेटमध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण दोन चमचे खसखस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खसखस भाजली आहे, याला प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजलेलं खोबरं, तीळ आणि खसखस हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. डिंकाचा लाडू बनवण्यासाठी एकूण दीडशे ते दोनशे ग्रॅम आपण देशी गाईचं तूप वापरणार आहोत. मी त्यातले चार चमचे तूप मी आता पॅनमध्ये घालत आहे. तूप तापलं की आपण तुपामध्ये शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम बदाम घालून घेऊ. मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत काजू आणि बदाम आपण फ्राय करून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत काजू बदाम तुपामध्ये फ्राय झालेले आहेत. याला थंड करून आपण याची मिक्सरमध्ये जाडसर पूड करून घेऊया. तुपामध्ये आपण पन्नास ग्रॅम डिंकाची पूड घालणार आहोत. मध्यम आचेवर छान फुलेपर्यंत आपण याला तळून घेऊया. डिंक तुपात छान फुलला आहे. आपण याला प्लेटमध्ये काढूया. डिंक थंड झाला की आपण याला मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊया. याच कढईमध्ये आणखी तीन ते चार चमचे तूप घालूया. तूप छान तापलं की यामध्ये आपण दोनशे ग्रॅम खारकेची पूड तुपामध्ये तीन ते चार मिनिट भाजून घेऊया. खारीक छान भाजून झालेली आहे. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. दोनशे ग्रॅम भाजलेलं सुकं खोबरं, दोन चमचे तीळ आणि दोन चमचे खसखस हे सर्व भाजून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण खारकेची दोनशे ग्रॅम तुपामध्ये भाजून घेतलेली खारकेची पूड ॲड करूया.
शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम तुपामध्ये जे फ्राय केलेले त्याची जाडसर पूड करून घेतलेली आहे, ही यामध्ये मिक्स करूया. डिंक मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला आहे. शंभर ग्रॅम गूळ किसून घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा जायफळ पावडर घालूया, अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. लाडू वळताना जर गरज लागली तर आपण यामध्ये एखाद दुसरा चमचा आणखी तुपाचा वापर करूया. एकूण मला दीडशे ग्राम एवढं तूप लागलेलं आहे. सर्व भाजलेले पदार्थ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण या मिश्रणाचे लाडू वळूया. असे आपण आणखी बनवून घेऊया. गोल गरगरीत पौष्टिक असा डिंकाचा लाडू तयार आहे.